तुमच्या आपण घरामध्ये अशी एखादी कोरफड असेल तर त्याचा वापर तुम्ही तुमच्या चेहऱ्यासाठी खूप सुंदर प्रकारे करू शकता आणि तो कसा करायचा हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता माझ्या घरातील कुंडीमधली ही कोरफड तुम्ही बघाल, याची बरीचशी पानं आहेत किंवा जे स्टेम आहे ते भरपूर प्रमाणात कमी झालेले दिसत आहेत तुम्हाला, कारण याचा वापर मी भरपूर प्रमाणात चेहऱ्यासाठी केलेला आहे. सुंदर चेहरा कुणाला नको असतो? चेहऱ्यावरती काही समस्या असतात, त्यापैकी चार ज्या मेन समस्या असतात तर त्या कशा आपल्या चेहऱ्यावरून घालवायच्या किंवा त्या समस्यांवरती सोल्युशन कसं काढायचं कोरफड वापरून, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर याच्यासाठी आपल्याला काहीच खर्च येत नाही, कारण ही कोरफड आपल्या घरामध्ये इझिली असते. नमस्कार, पुन्हा एकदा स्वाती स्टाईलमध्ये मनापासून स्वागत. आज बघूयात कोरफडीचा वापर करून चेहऱ्यावरील समस्या कशा घालवायच्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघूयात व्हिडिओमध्ये काय आहे नेमकं. तर सुरुवातीला आपल्याला कोरफडीचं हे जे फांदे आहे तर ते आपल्याला अशी कट करून घ्यायचे आहे. आता कट केल्यानंतर त्याचा जो पिवळा भाग आहे तर तो पूर्ण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता ही कोरफड आपण कुंडीमध्ये गॅलरीमध्ये ठेवलेली असते, त्यामुळे त्याच्यावर खूप घाण धूळ असते, तर ती स्वच्छ धुवून घ्यायची. त्याचे बाजूचे जे काटे आहेत ते पूर्ण काढून घ्यायचं आणि वरचा जो भाग आहे तर तो चाकूने आपल्याला असा बाजूला करून घ्यायचा आहे. म्हणजे आतमधला कोरफडीचा गर आहे तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे, फक्त जे वरची जी जाडसर साल आहे ती काढून घ्यायची. आता तुम्ही बघाल कोरफडीचा जो गर आहे तो काढण्यासाठी मी ते काटा चमच्याचा वापर केलेला आहे. काट्या चमच्यामुळे कोरफडीचं जे जेल आहे ते त्याच्या सालीपासून पूर्णतः वेगळं होतं, आपल्याला जास्त मेहनतसुद्धा करायची गरज पडत नाही आणि एका फांदीपासून आपल्याला भरपूर प्रमाणात हे जेल भेटून जातं. आता बघा याच्यामध्ये छोट्या गुटळ्या दिसत आहेत, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा छान पिसून घ्यायचं आणि याचं हे जेल बनून जातं. आता इथे मी 4 वाट्या घेतलेल्या आहेत. आपल्या चेहऱ्यावरती ज्या 4 समस्या होतात तर त्यांच्यासाठी सोल्युशन वेगवेगळ्या प्रकारे कसं बनवायचं हे बघणार आहोत. आता हे पिसून घेतलेलं जेल आहे. सुरुवातीला आपल्याला केस असे टाईट करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते आपल्या स्किन केअरमध्ये येऊ नयेत. चेहऱ्यावरती पिंपल येणं, चेहऱ्याची खाज होणं, रॅशेस येणं, चेहरा काळपट पडणं किंवा ग्लो निघून जाणं यासारख्या समस्या आपल्याला होत असतात. तर त्यामधली सर्वात पहिली समस्या म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती खूप खाज येणं किंवा चेहरा पूर्णतः कोरडं पडणं. तर त्याच्यासाठी तुम्हाला ॲलोवेरा जेल आपण जे बनवलेलं आहे तर ते डायरेक्ट कधीच चेहऱ्यासाठी वापरायचं नाही, त्यामुळे सुद्धा खाज येऊ शकते. तर तुम्हाला ॲलोवेरा जेलचा 1 चमचा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये गुलाब पाणी 1 चमचा बरोबर टाकायचं आहे. हे सर्व मिश्रण आहे समप्रमाणात घ्यायचं आणि ते छानपैकी असं हलवून घ्यायचं. मस्त त्याची अशी पेस्ट बनवायची किंवा पेज बनवायची आणि ही पेज आपल्या चेहऱ्याला लावून घ्यायची. आता गुलाब पाणी छान प्रकारे मॉइश्चरायझरचं किंवा क्लिन्झरचं सुद्धा काम करत असतं. चेहरा जर जास्त ड्राय झाला असेल तर आपल्या चेहऱ्यावरती खाज होत असते आणि आता थंडीमध्ये तुम्ही बघाल तर आपल्या चेहऱ्यावरती जास्त ड्रायनेस येतो. ज्यांची कोरडी त्वचा आहे तर त्यांना तर हा प्रॉब्लेम जास्त प्रमाणात भेडसावत असतो. तर त्यावेळेस तुम्ही गुलाब पाणी आणि कोरफड जेल याचं जे मिश्रण आहे समप्रमाणात घेऊन चेहऱ्यावरती लावून ठेवा. एक 10-15 मिनिटं जरी ठेवलं तर तुम्हाला त्याचे हळूहळू रिझल्ट बघायला भेटतात. शिवाय आपण हे इन्ग्रेडियंट्स वापरतोय तर याच्यासाठी आपल्याला जास्त काही खर्चसुद्धा लागत नाही. कोरफड जेल तर आपल्याकडे ऑलरेडी कोरफड असेल तर त्याच्यासाठी खर्चच नाही आहे. गुलाब पाणी जर तुम्ही आणून ठेवत असाल तर ते गुलाब पाण्याचा सुद्धा भरपूर प्रमाणात आपल्याला चेहऱ्यासाठी किंवा आपल्या स्किन केअरमध्ये फायदा होत असतो. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मसाज करून घ्यायचा, यामुळे तुमचं टॅन झालेलं सुद्धा निघेल. गळ्यावरती सुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे चेहऱ्यासोबत आणि त्यानंतर चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. एक 5-10 मिनिटं तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती ग्लोसुद्धा मिळवू शकता. शिवाय जी तुमची कोरडी झालेली त्वचा आहे तर ती बऱ्या प्रमाणात कमी होऊन खाजसुद्धा कमी येत असते. तर हा आपण पहिला पॉईंट केलेला आहे चेहऱ्यासाठी. आता बघूया चेहऱ्याच्या दुसऱ्या समस्यावरती कसा तोडगा काढायचा. दुसरी समस्या म्हणजे जेव्हा आपल्या चेहऱ्यावरती अशा प्रमाणात पिंपल येणं किंवा थोडे ब्लॅक व्हाईट हेड येणं आणि हे अशा समस्यासुद्धा घडत असतात. हनुवटीवरती किंवा नाकाच्या बाजूला सुद्धा आपल्याला अशा पद्धतीचे ब्लॅक व्हाईट हेड येतात आणि त्यामुळे आपल्या चेहऱ्याचं जे पूर्ण जे शाईन आहे ते निघून जाते आणि आपल्याला सुद्धा कुठेतरी गिल्टी फील वाटत असतं. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, aloevera gel आहे ते पुन्हा एक चमचा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं ग्लिसरीन टाकायचं आणि ग्लिसरीनचे काही थेंब टाकायचे, तुम्ही 8-9 थेंब किंवा अर्धा चमचा ग्लिसरीन घेतलं तरी चालेल आणि त्याच्यामध्ये हनी टाकायचा. आता बघा, थंडीचे दिवस आहे, म्हणजे आत्ताचा मोसम असा आहे की जो आपण थंडी पण कमी होत चाललेली आहे आणि उन्हाळ्याची जस्ट सुरुवात होत चाललेली आहे. तर तुम्ही अशा वेळेस तुम्ही हे मिश्रण चेहऱ्यासाठी चांगल्या प्रकारे वापरू शकता, कारण यामुळे चेहऱ्याला ग्लो भेटतो, शिवाय आपल्या चेहऱ्यावरती हायड्रेशन राहतं, कारण मध आपण जे वापरतो मधामुळे चेहऱ्यावरती छान प्रकारे हायड्रेशन बऱ्याच वेळासाठी राहत असतं. शिवाय हे जे आपण मास्क बनवलेला आहे अशा पद्धतीचा, तर हा आपल्याला जे मेडिकलमध्ये वगैरे 10-15 रुपयाला जे भेटतं पील, तर तशा टाईपसारखं काम करत असतं. चेहऱ्यावरची घाण, धूळ, डस्ट, ब्लॅक हेड, व्हाईट हेडसुद्धा कमी होण्यासाठी मदत करतं. चेहरा तुम्ही धुवून घ्यायचा आहे आणि ही पेस्ट लावताना तुम्हाला कुठेही मसाज करायचं नाही, 10-15 मिनिटांसाठी ठेवा आणि छान प्रकारे काढून घ्या. तर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती बऱ्या प्रमाणात हायड्रेशन मिळवू शकाल. आणि त्यानंतर आता आपण बघणार आहोत चेहऱ्याच्या तिसऱ्या समस्यावरती. आता तिसरी समस्या म्हणजे आता उन्हाळा हळूहळू चालू होत आहे, चेहरा टॅन होणं हे साहजिक आहे, पण त्याच्याबरोबर चेहऱ्यावरचं जे ग्लोईंगपणा आहे तर तो पूर्णतः निघून जातो, कारण थंडीसुद्धा अजून थोड्या प्रमाणात आहे, ड्राय झालेला असतो. अशा वेळेस जर तुमच्याकडे टाईमच नसेल तर तुम्ही फक्त जर तुमचा चेहरा जास्त प्रमाणात कोरडा असेल तर तुम्ही aloevera जेलचा एक चमचा म्हणजे एक चमचा भरून aloevera gel घ्या जे आपण घरी बनवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ईची एक गोळी टाकून द्या आणि ते छान प्रकारे मिश्रण मिक्स करा आणि ते मिश्रण तुमच्या चेहऱ्याला लावा. तुमच्या चेहऱ्याचा ग्लो हा लगेच मिळायला आपल्याला चालू होतं, कारण थंडीमध्ये बऱ्या प्रमाणात ग्लो कमी होतो, चेहऱ्याचा ड्रायनेस वाढतो. तर तुम्हाला ही प्रोसेससुद्धा छान प्रकारे मसाज करत करत करायचं आहे. मसाज केल्यामुळे चेहऱ्यावरचं ब्लड सर्क्युलेशन वाढत असतं, त्यामुळे नॅचरली शाईन मिळण्यासुद्धा मदत होते. पण ज्यांचे चेहरा खूप ड्राय होतोय, खूप ड्राय झाल्यामुळे किंवा कोरडा पडल्यामुळे खूप खाज येते, तर अशा वेळेस तुम्ही हे मिश्रण वापरून बघा, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि ही जी व्हिटॅमिन सीची गोळी आहे तुम्हाला मेडिकलमध्ये कुठेही 5 रुपयाला नक्की मिळून जाते. आणि मसाज अशा पद्धतीने करा. मसाज व्यवस्थित करणंसुद्धा गरजेचं आहे. तुम्हाला मसाज हा चेहऱ्याच्या उलट्या दिशेने म्हणजे वरच्या दिशेने करायचा आहे. यामुळे ग्लो तर नॅचरली भेटतो, शिवाय हा ग्लो जास्त दिवसांसाठी टिकूनसुद्धा राहतो. तुम्ही ही प्रोसेस आठवड्यातून एकदा किंवा दोनदा सुद्धा करू शकता मस्त प्रकारे. आणि याचा ऑलरेडी मी एक फेशियलचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही ते पण चेक करू शकता. तुम्हाला ॲक्युप्रेशर पॉईंट आहेत आपल्या चेहऱ्यावरचे, ते छान प्रकारे असे प्रेस करून घ्यायचे आहे, जेणेकरून ग्लो वाढण्यास मदत होईल. आणि चेहऱ्यानंतर धुतल्यानंतर मसाज झाल्यानंतर तुम्ही नॅचरली ग्लो बघाल, चेहऱ्याला छान प्रकारे हायड्रेट झालेला असतो. आणि जे थंडीमध्ये जे प्रॉब्लेम आपले सुरू होतात चेहऱ्याचे, तर ते जाऊन चेहरा नॅचरली आतमधून ग्लो करत असतो. तर आपण चेहऱ्याच्या 3 समस्या बघितल्या ज्याच्यावरती आपण छान प्रकारे कोरफड वापरून सोल्युशन मिळवलेलं आहे. आणि तुम्ही बघाल नॅचरली ग्लोसुद्धा आपण मिळवलेला आहे, चेहरा छान प्रकारे शाईन करतो. तुम्ही हेच मिश्रण गळ्याला सुद्धा वापरू शकता. आता बघूया 4 नंबरचा प्रॉब्लेम, जो की आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला जास्त बघायला भेटणार आहे. आणि या 4 नंबरच्या प्रॉब्लेममध्ये आपण वापरणार आहोत एक ॲलोवेराचा 1 टेबलस्पून aloevera gel आणि त्याच्यामध्ये बेसन थोडं टाकलेलं आहे. तुम्ही हळदसुद्धा ॲड करू शकता आणि लिंबाचा रस, कारण उन्हाळ्यामध्ये आपली त्वचा काळपट होणं, काळवंडणं ह्या गोष्टी साहजिकच घडत असतात. खूप खूप जास्त प्रमाणात त्वचा टॅनसुद्धा होते जर तुम्ही जास्त उन्हाळा फेस करत असाल तर. तर हे जाण्यासाठी सुद्धा आणि चेहऱ्याला थंडावा, गारवा मिळण्यासाठी तुम्ही ॲलोवेरा जेलमध्ये या गोष्टी ॲड करून छान प्रकारे चेहऱ्याला मसाज देऊ शकता. आता जर तुम्ही लिंबू वापरत नसाल तर तुम्ही टोमॅटोचा ज्यूससुद्धा वापरू शकता किंवा टोमॅटोने हे मिश्रण घेऊन छान प्रकारे चेहऱ्यावरती मसाज करू शकता. म्हणजे चेहऱ्याच्या बऱ्याचशे जे प्रॉब्लेम असतात, ज्या मेन मेन प्रॉब्लेम आहेत त्याच्यावरती आपण बोललेलो आहोत आज, आणि त्याच्यावरती कशा पद्धतीने aloevera gel वापरून तुम्ही सोल्युशन काढू शकता हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. याने सुद्धा तुम्हाला मसाज करायचा आहे, कारण चेहऱ्यावरचे जे बारीक बारीक केस आहेत ते बेसनमुळे आणि आपल्या लिंबूमुळे जे काळपटपण आलेला आहे तर तो निघून जातो आणि मसाजामुळे तुमच्या चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन छान झाल्यामुळे नॅचरली त्वचा ही छान प्रकारे रिच दिसायला लागते. आपलं एजसुद्धा जास्त दिसत नाही, कारण ह्या आपल्या घरगुती प्रोसेसने आपण आपला चेहरा किंवा आपलं वय मेंटेन ठेवण्यासाठी सुद्धा काही प्रमाणात मदत करत असतो. तर अशा पद्धतीने या 4 समस्यांवरती 4 सोल्युशन आपण बघितले आहोत aloevera gel वापरून. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणखी तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडतील कमेंट्समध्ये सांगा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.